अक्कलकोट येथील मागासवर्गीय वसतिगृहातील गैरसोयीच्या निषेधार्थ सम्यक विध्यार्थी आंदोलनाच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली आहे.
अक्कलकोट येथील मागासवर्गीय मुलींच्या वसतिगृहात पाण्याची सोय नाही, जेवण निकृष्ट दर्जाचं दिलं जातं, तक्रार दिलेल्या विद्यार्थिनींना मानसिक त्रास दिला जातो. याच्या निषेधार्थ वंचित बहुजन आघाडी प्रणित सम्यक विद्यार्थी संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर निदर्शनं करण्यात आली. या गैरकारभाराविरुद्ध कठोर कारवाई न झाल्यास यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा रविराज पोटे यांनी दिला.
जर एखादी मुलींनी तक्रार केली तर त्यांना टार्गेट करण्यात येतं व त्यांना टार्गेट करून एखाद्या प्रकारचा टार्गेट करून त्रास देण्याचा प्रयत्न, मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळे घाबरून घाबरून अनेक मुलींनी मला भेटून अनेक लेखी तक्रारी दिले. त्या लेखी तक्रारीच्या जोरावर वंचित बहुजन आघाडी व सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या वतीने मी समाज कल्याण सहाय्यक आयुक्त यांना निवेदन दिले व त्यांना सांगितलं की या ठिकाणी असा असा प्रकार घडत आहे, तरी आपण विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडावे व विद्यार्थ्यांचं काय म्हणणं ते ऐकून घ्यावं. त्यावेळी चौगुले सर सहाय्यक आयुक्त यांनी समाज कल्याण वसतिगृह अक्कलकोट येथे मागासवर्गीयांच्या त्या ठिकाणी भेट दिली व त्या ठिकाणी मुलींना त्यांच्या अडचणी सगळ्या काही जे काही अडचणी आहेत त्यांच्यासमोर त्यांनी मांडलेल्या आहेत.